बोर साहेब असतील, कुणा असतील, आपणास विनंती की कुस्ती लावण्यासाठी पुढे या.
तुषार अरुण, वाडियापार्क तालीम, अनिल वस्ताद यां गुंजाळ यांचा हा पट्टा. विश्वंभर खैरे, बरोबर ना, कोकणठाण, भरत मायकल सर यांचा पट्टा. या दोघांची अंतिम कुस्ती आपले तालुका पोलीस स्टेशनचे पी एस आय गीते साहेब, अनिल तात्या, संपूर्ण ग्रामस्थ कमिटी, ग्रामपंचायत सदस्य, गावातले सर्व सहकारी संस्थांचे पदाधिकारी यांच्या हस्ते ती लागत आहे. आणि स्पॉन्सर कोण आहे? स्पॉन्सर
फुंदे साहेब आहेत.
फुंदे साहेब.
झालं का?
थांबा थांबा, हा बोला तुम्ही.
दोन झालं ना? आपल्या यात्रेचे वर्ष तिसरं आहे. या तिसऱ्या वर्षामध्ये खूप आनंदामध्ये ही यात्रा आपली.
हो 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 डफलीवाले थांबा, सगळे थांबा, जरा गडबड नको. गायकवाड साहेब हजर आहेत. गायकवाड साहेबांनी माझ्यासाठी मगाशी बक्षीस दिलेलं आहे. गायकवाड साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. कुस्ती चालू. तुषार अरुण, विश्वंभर खैरे.
सुभाष आहे काय? सुभाष, सुभाष आहे काय? आहे काय?
कुस्ती चालू झालेली एक नंबरची. एक लाख एक्कावन्न हजार एकशे अकरा रुपये इनामाची कुस्ती. मेजर साहेब राहू दे, जेवायचं नाही. मधले मेजर साहेबांनी माझ्यासाठी बक्षीस दिलेला आहे. तिरक्या नजरेनं बघत होतो. कुस्ती चालू झाली एक नंबरची. एक लाख एक्कावन्न हजार एकशे अकरा रुपये इनामाची कुस्ती. तुषार अरुण, वाडियापार्क तालीम अहमदनगर, अनिल गुंजाळ वस्तादचा पट्टा. पहलवान विश्वंभर खैरे, वात्मा मलिक कुस्ती संकुल कोकमठाण, नायकल वस्तादचा पट्टा. अशी कुस्ती चालू झालेली अकोळनेरच्या मैदानात, अहमदनगर जिल्हा, काळ भैरवनाथ यात्रेच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या मैदानात शेवटची कुस्ती चालू झालेली आहे. नोंद घ्या सगळ्यांनी. खरोखर हे तिसरं वर्ष तीन वर्षापासून कुस्त्या जोडून घेण्याचा निर्णय यात्रा कमिटीनं घेतलेला. मान्य श्री प्रतीक दादा शेळके सरपंच आणि त्यांच्या सहकार्याने घेतलेला. माजी सरपंच अनिलजी मेहत्री एक उत्कृष्ट पैलवान आणि त्यांच्या सहकार्याने हा एवढा मोठा निर्णय घेतलेला. कुस्त्या घ्यायच्या तर जाहिरातल्या कुस्त्या जोडून घ्यायच्या.
पैलवान कुस्ती झाली पाहिजे बरं का पैलवान.
फिरतरा समोरचे उन्हाळी कुस्ती प्रशिक्षण शिबिराचा लाभ घ्या सगळ्यांनी. विष्णुपंत खोसे सांगतायत एक मे ते एकतीस मे, एक महिन्याचा कालावधी, एक महिन्याचा कुस्ती शिबिर.
विश्वंभर कुस्तीकर, तुषार कुस्तीकर.
अंदाज घेतायत अजून दोघे एकमेकाच्या ताकदीचा. फिरत रहा समोरचे पंत. शाबास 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 शाबास. प्रतीक दादा, प्रतीक दादा त्या हलगीवाल्याची कुस्ती लावा हो. अंदाज घेण्याचं काम संपलं. पैलवान कुस्ती करा चला. एक सुंदर आखाडा बांधून काढलेला. कैलासवासी पैलवान जनार्दन बाबुराव भोर यांच्या स्मरणात श्री दिलीप
हॅलो, कुस्तीमध्ये गेले.
लायटर लायटर कोण,
थांबा
जनार्दन भोर.
लायटर कोण चमकीत आहे?
थांबा थांबा तुषार थांब.
लायटर लायटर नका चमकू लायटर.
ऐ लेझरवाले,
कुस्ती सुटणार नाही तुमची, दोघांचे नाव आहे तुमच्या, कुस्ती झाली पाहिजे. सुरू.
लेझर मारणारे जपून बरं का, पैलवानच्या तावडीत सापडू नका. कुस्ती चालू आहे, महत्वाची कुस्ती शेवटची कुस्ती सोपी नाही. पंच दोघाला सांगतायत कुस्ती करा म्हणून, अनेक वेळा सांगितलेला.
शाबास शाबास शाबास, टपलीवाले हलगीवाले शाबास. आज तुमचंही कौतुक केलं पाहिजे. एवढं वय झालं तरी खूप चांगलं काम तुमचं चाललेलं आहे. टपली सुंदर वाजवताय आजोबा.
बोट द्यायची नाही, मोडायची नाही.
बोट देऊ नका, बोट मोडू नका पैलवान.
पैलवान कुस्ती करा, पैलवान कुस्ती करा.
जाकेत हात घालण्याचा प्रयत्न तुषार अरुणचा अजूनही काही घडलेला नाही.
शॉट लावण्याचा प्रयत्न.
निलेशजी फुंदे साहेब उद्योजक, निलेशजी फुंदे साहेब उद्योजक यांनी एक लाख एकावन्न हजार एकशे अकरा रुपये इनामाला कुस्ती पुरस्कृत केलेली आहे.
जुने जाणते पैलवान पुंडलिकराव वाघ यांचं सुद्धा या मैदानात हार्दिक स्वागत.
आणि पंच दोघाला सांगतायत
मध्ये घ्या कुस्ती, मध्ये घ्या कुस्ती, मध्ये घ्या.
पंच कुस्तीला फास्ट घ्या म्हणावा आता. पाच मिनिटं द्या साहेब, म्हणजे पाच मिनिटं द्या कुस्तीला.
थांबा, हे बघा सूचना आलेली आहे. तुमच्या दोघांच्या कुस्तीला पाच मिनिट दिले तुषार. तुमच्या दोघांच्या कुस्तीला पाच मिनिटामध्ये कुस्ती झाली पाहिजे, नसेल तर पॉइंटवर येणार लगेच. करा कुस्ती, शेवटची कुस्ती या मैदानात.
फिरते राहा, फिरते राहा.
पाच मिनिटाचा टायमिंग घड्याळ चालू झालं. सेकंद काटा हळूहळू पुढे सरकायला लागलेला आहे. तुषार आणि विश्वंभर घड्याळ चालू झालेला आहे. पाच मिनिटं तुम्हाला कुस्ती करण्यासाठी दिलेली, नोंद घ्या. पाच मिनिटात काही होऊ शकत, पण कुस्ती केली तर गतिमान लढा. गती म्हणजे प्रगती. थांबला तो संपला. कॅम्प्युटर युग आहे.
स्पर्धेत सहा मिनिटाची कुस्ती आहे. तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड आहे.
काय म्हणला?
आंतरराष्ट्रीय स्पर्धेत
हा बोल ना.
सर्व ग्रामस्थांना विनंती आहे
चमकायचं असेल तर गतिमानता महत्वाची.
हा काढलेली असेल ना, दिले होते मी पोराकडं काढलेली.
की आपला आखाडा संपल्यानंतरून एक अर्ध्या तासामध्ये शशिकांत भाऊ कवटाळे प्रस्तुत
तुझी मयूरचा प्रसंग होते ना?
चाट लावण्याचा प्रयत्न.
तुझ्या जीव रंगला असा ऑर्केस्ट्राचा बहारदार कार्यक्रम होणार आहे.
पण मी इथं गड तिथं आवाज यार, मी तुला फोन लावतो इथून बाहेर पडल्यावर.
तरी या कार्यक्रमाचा सर्व ग्रामस्थांनी आनंद लुटण्यासाठी या ठिकाणी या हा जो ऑर्केस्ट्रा आहे हा पाहण्यासारखा आहे. हा जो ऑर्केस्ट्रा आहे हा दुबई, कतार अशा अनेक ठिकाणी त्यांना कार्यक्रमासाठी बोलवलं जातं. त्यामुळं या कार्यक्रमाचा सर्व ग्रामस्थांनी आनंद लुटण्यासाठी आपला आखाडा संपल्यानंतर एक अर्ध्या ते पाऊण तासामध्ये आपण चालू करणार आहोत. तरी मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की आपणही त्या कार्यक्रमात येऊन उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहा हीच विनंती करताय सरपंच प्रतीक दादा शेळके.
चला मध्ये घ्या.
सगळ्यांनी या फार चांगला चांगला कार्यक्रम आहे.
कुस्ती करा दोघं पण,
वाजवू नका, थांबा आता, वाजवू नका.
कुस्ती करा नका कोणी आता
फार चांगला कार्यक्रम घेतलेला आहे. सगळ्यांनी या. तुझ्यात जीव रंगला ह्या मालिकेनं एक कीर्तिमानी केली होती दोन तीन वर्षापूर्वी. कोल्हापूरला शूट होतं, पैलवान किंवा त्याचं आधारित होतं ते मालिका. राणादा मूळचा मुंबईचा, पैलवानकीची भूमिका त्या राणानं केली. हार्दिक जोशी नाव त्याचं. कुस्ती करा पैलवान तुम्ही.
पॉइंटवर. चला टाइम संपला यांचा, पॉइंटवर घ्या ही कुस्ती,
अशोक शिर्के वाजता
पॉइंटवर घ्या, घ्या पॉइंटवर. पहिला पॉइंट घेईल, सगळे नियम
पैलवान एक नंबरची कुस्ती, आपण कुस्ती सारखी कुस्ती करा.
निगेटिव्ह पॉइंट. जो पाठीमागे जाईल मध्ये या. एक मिनिट एक मिनिट तुषार मागे, विशंभर पुढे. जो पाठीमागे जाईल, दोनदा पाठीमागे गेला निगेटिव्ह क्वेश्चन पॉईंट दिला जाईल. याची नोंद घ्या. चड्डीचा नियम दोघांना माहिती आहे.
गुणावरती कुस्ती चालू झाली.
ठीक आहे, मध्ये घ्या.
अरे बाळानो, गुणावरती विष्णुदादा सांगा गुण कसा दिला जाणार आहे दोघाला सांगा. थांबायचा विचार दिसतोय इथं.
हात न गोल गोल
आणि काखेत हात घातलेला त्या विशंभरना. कुस्ती करा, चड्डी पकडून गुण दिला जाणार नाही. गीते साहेबांनी सुद्धा वेळात वेळ काढलेला, एकेरी पट काढला आणि कब्जा घेतला आणि गुणाची कमाई केली.
हो
तुषार अरुण वाड्यापार तालमीचा पैलवान विजय झालेला
विजय
या ठिकाणी पॉइंटवर ही कुस्ती केलेली आहे, तरी
आहे गुणावरती. अनिल गुंजाळ पट्टा
फेटे घ्या.
यांचा फेटा पकडून.
अत्यंत शांततेनं मैदान पार पडल्याबद्दल.